हा, नमस्ते विद्यार्थ्यांनो, सगळेजण लक्ष द्या. बघा, नवोदय प्रवेश परीक्षेसाठी मानसिक क्षमता चाचणीमधील आठवा जो भाग आहे तो भाग आहे घडी घाला व उलगडा. घडी घालून ती उघडायची, आपल्या भाषेत उघडा म्हणजे उलगडा. या भागावर नवोदयच्या मेन परीक्षेमध्ये चार प्रश्न येणारच आहेत, येणारच आहेत आणि त्याच्यासाठी पाच गुण आहेत. या प्रश्नाकडं पाहिलं की विद्यार्थ्यांना थोडंसं अवघड आहेत असं एक संकल्पना त्यांच्या मनाची झालेली आहे, तुमची पण झालेली आहे. तशी करू नका, फक्त फार सोपे आहेत. काही गोष्टी मी सांगणार आहे ते काळजीपूर्वक ऐका, लक्षात ठेवा आणि त्यानुसार कृती करा. तर यामध्ये काय असतं पहा, नीट लक्षात घ्या मी काय सांगतो. पहिली गोष्ट, या प्रश्न प्रकारात चौरस, वर्तुळ व त्रिकोण आकार असलेले कागद दुमडून घडी घातली असता, हे बघा, हा आकार चौरस, हा आकार वर्तुळ आणि हा आकार त्रिकोण, अशा प्रकारचे आकार दिलेले असतात आणि त्याची घडी घातली असता त्याच्यावर पुन्हा डिझाईन काढली जाते, नक्षीकाम किंवा वेच पाडले जातात, चौरसाकृती कापलं जातं, वर्तुळाकार कापलं जातं, त्रिकोणाकृती कापलं जातं, व्ही आकाराचं कापलं, काही जे काही डिझाईन. पण लक्षात घ्या, ते जे वेगवेगळ्या पद्धतीने कापून म्हणलंय मी, कापून नक्षी अथवा आकार काढलेले असतात. कापून म्हटलंय, कापून म्हणजे कात्रीचा उपयोग केलेला असतो, पूर्ण कट केलेला असतं, पण घडी घातल्यानंतर कोणती घडी घातल्यानंतर कापलेला आहे याच्यावर सुद्धा फरक पडतो. आणि त्यानंतर शेवटी घडी बघा, शेवटी घडी, शेवटची घडी इथं पाहिजे होतं बघा, शेवटीची घडी सर्वप्रथम उलग उलगडली जाते. याचा अर्थ काय, आपण घरामध्ये अंथरुणाच्या पांघरुणाच्या घड्या घालतो, आपल्याला चांगलं माहित आहे, आहे का नाही? मुलींना तर माहित आहे, कधी मधी साडीची घडी घालत असतील ना. तर आपण जी सगळ्यात शेवटची घडी घालतो ती सर्वात अगोदर उलगडतो, उघडतो. उलगडणे म्हणजे उघडणे. आणि जी सर्वात प्रथम घडी घातलेली असते का ती सर्वात शेवटी उघडली जाते. हे एक लक्षात ठेवायचं. त्यानंतर कागदाची घडी. आता बघा, ह्याच्या अगोदर सातवा जो सातवं जे प्रकरण होतं काय होतं, आरसा, आरशातील, आणि बघा तिथंच आरसा जर खाली असेल तर पाण्यातील, पाण्यातील प्रतिमा, आरशातील पाण्यातील प्रतिमा, याचा संबंध आहे बा इथं. आता हे बघा, कागदाची घडी जेव्हा उजवीकडे, लक्षात घ्या, उजवीकडे म्हणजे राईट साईडला आणि डावीकडे म्हणजे लेफ्ट साईडला उलगडली जाते तेव्हा मूळ आकृतीची आरशातील प्रतिमा बनत असते. आता साधी गोष्ट आहे, समजा या ठिकाणी मी एखादी आकृती काढली, समजा इथं बघा ही आकृती आहे आणि या ठिकाणी आपल्या याच्यामध्ये नमुनामध्ये दिलेला आहे, या ठिकाणी असं अगोदर चौथा भाग काढतो, हे बघा लक्षात येण्यासाठी हे चौ चार चार चौथा भाग आहे असं समजून या ठिकाणी हे कट केलंय, हे असं रंगवलंय म्हणजे हे कट केलेलं आहे. रंगवलेला भाग जो असतो का डार्क केलेला, तो कट केलेला भाग असतो, हे लक्षात घ्या. नाही तिथं डिझाईन काढले असं नाही, हा कापलेलाच आहे भाग आणि हा आपल्याला इकडं उलगडायचा, इकडं ह्या बाजूला, म्हणजे कोणत्या बाजूला उघडायला तो? उजव्या, उजव्या ना, बाणाचं टोक जिकडं असेल तिकडं तिकडं उलगडायला लागलो आणि घडी घातली तिकडं पण बाण दिला जातो. प्रश्नात बघूयात आपण. मग हा उलगडायला म्हणल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येईल कशी झाली पाहिजे. हे बघा, हे इकडं हा चौरस असाच, बरोबर, आणि हा कापलेला भाग कुठे जाईल रे आता?
इकडल्या.
निश्चितच वरच्या बाजूला इथं जाणार आहे कापलेला, म्हणजे असं होणार आहे. काय अडचण आहे का? किंवा इकडचा भाग दिला आणि इकडं करायचा आहे तरी सुद्धा काय होईल, कशातली प्रतिमा होईल? आरशातीलच प्रतिमा होईल. त्यानंतर बघा, कागदाची घडी जेव्हा वर किंवा खाली उलगडली जाते तेव्हा ती मूळ आकृतीची पाण्यातील प्रतिमा बनते. आता जर समजा बाणाचं टोक असं असेल, खाली वर असेल तर वर का दोन्हीकडे दाखवतो, खाली असेल तर काय होईल, वरचा भाग खाली, इथला पण वरचा भाग खाली, हा हे दोन चौरस असे बनतील, हे बघा. आणि हा जो कट केलेला भाग आहे कापलेला, तो हा इथं कापलेला येईल, बरोबर. आणि हा वरचा कापलेला भाग इथं कापलेला येईल. आलं का लक्षात? समजलंय का काय होतंय ते? साधी डिझाईन आहे, साधी समजण्यासाठी. याच्यातून फक्त आपल्याला अगोदर काय होतं हे लक्षात घ्यायचंय. आता बघा, ही जर आकृती समजा मला खाली नाही वर उलगडायची असती. आता हे पुसू का मी? इथलं पुसतो थोडं, आपल्याला आकृतीला अडचण होते म्हणून. तर बघा आता मला हाच भाग वर उलगडायचा आहे समजा वरच्या बाजूला. आता कसं होईल बघा, हे हे हा खालचा भाग वर जाणार आहे बाळांनो, नीट लक्षात घ्या. आता इथं लहान आकृती तुम्हाला कितपत दिसते बघा, खालचा भाग वर जाणार आहे. मग वर काय कापलेला असेल का? नाही ना, हे ह्याच्या शेजारीच कापलेला असेल ना, इथं शेजारी, म्हणजे बघा इथं कट केलेला असेल असं इथं, आणि ह्याचा शेजारी इथं. म्हणजे बघा वर उलगडताना वेगळी आकृती तयार झाली की नाही, खाली उलगडताना वेगळी झाली की नाही तयार. मग ह्या गोष्टी कशा सोडवायच्यात? अतिशय काळजीपूर्वक आणि निरीक्षण करून. ज्यांना काळजीपूर्वक सोडवता येईल, निरीक्षण चांगलं कराल, त्याचे हे प्रश्न चुकत नाही. आणि मी शेवटी तुम्हाला एक सूचना दिली की बाबा हे प्रश्न सोडवताना अधिक काळजी घेणे गरजेचे आहे. इथं शब्द अधिक लिहिलाय, अधिक. तसं काय इतर प्रश्न सोडवताना काय काळजी घ्यायची नाही का? घ्यायचीच घ्यायची, परंतु इथं मात्र आणखी थोडंसं कॉन्सन्ट्रेशन जास्त ठेवून विचार करून. हे बघा, मानसिक क्षमता चाचणीचे प्रश्न सोडवताना प्रश्न फार अवघड असतातच असं नाही, आणि नवोदयचे तर नाहीतच. आपल्या शिष्यवृत्तीचे प्रश्न बुद्धिमत्तेतले थोडेसे अवघड असल्यासारखे वाटतील, पण नवोदयचे मात्र नाही. आता तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात आल्यानंतर आपण प्रत्यक्ष प्रत्येक आकृतीचं एक प्रॅक्टिकल करून पाहूया. अगोदर सोपा असणार, सोप्याकडून थोडंसं अवघडाकडे जाऊया. हा आकार कशाचा आहे, कसला आहे पहा, चौरस. कशाचा आहे आकार, कसला आकार आहे? चौरस. आता तुमच्या मदतीनं आपण सगळेजण मिळून बघा काय होईल. आधी इमॅजिन करायचं आणि त्यानंतर तुम्ही मला सांगायचं मी घडी कुठून कुठं घालू, खालून वर. का तुम्ही सांगितलं मी खालून खालून वर म्हणलं की असं नाही दुमडायचं, ही वरून खाली राहिली. लक्षात आलं का? खालून वर म्हणल्यावर कसं, हे खालून वर, हा असा आकार झाला आपला, बरोबर? खालून वर असा आकार झाला. ओके, आता मला तुम्ही सांगा कशी दुमडू मी आता? डावीकडून उजवीकडे, डावीकडून उजवीकडे दुमडतोय. हे बघा डावीकडून, हे बघा उजवीकडे दुमडली, डावीकडून उजवीकडे.
वरून खाली.
दोनच घड्या, आणखी एक घडी घालायची.
नग नग.
घालायची असेल तर काय अडचण नाही माझी, काय अडचण नाही. अगोदर चारचं तर समजून घेऊ, त्यानंतर तुम्ही अजून प्रॅक्टिकली आपण बघूयात, मग तुम्हाला लक्षात येईल. आता बघा तर बघा आता काय करूया, तुम्ही म्हणाल ती डिझाईन काढूया आणि कुठं म्हणाल त्या कोणत्या पण बाजूला काढूया. समजा काय करू, कट करतो मी या बाजूला, समजा खालच्या बाजूला बाळांनो, खालच्या बाजूला मी जरा मुद्दाम दिसण्यासाठी मोठं कट करतोय, एका व्ही सारखं कट केलं, बरोबर. त्यानंतर या या कोपऱ्याला वरच्या डाव्या कोपऱ्याला या चौकोनासारखं कट करतो, हा चौकोन गेलं ते दिस. हे बघा असं कट केलं वरच्या बाजूला. अजून कुठं कट करू कसं, समजा या बाजूला, या बाजूला अर्ध वर्तुळ करू का, बर. आता किती छान येत आहे तो भाग जाऊ द्या, पण जसं येईल तसं आकार आपल्याला समजून घ्यावा लागेल. जसा आकार आला तसा आला, काय आता ते तिथं त्यांनी व्यवस्थित कापून घेतलेलं असतं. आता आणखी सगळ्यात वर, सगळ्यात वर चौकोन काप असा कापतो, असं
अर्ध
अर्ध वर्तुळ आपल्याला कापायला अडचण होते, बाकी काही नाही. आता बास आपण इकडची बी बाजू कापायची असेल तर इकडं इकडं पण आपण व्ही व्ही टाईप कापू. आपल्याला सोपं थोडंसं व्ही टाईप जात आहे कापण्यासाठी, बाकी काहीच नाही. अरे फाटायला लागलं हे माझ्याकडून फाटलं थोडंसं. हे बघा आता आपण जी आकृती तयार, बघा तुमच्या एक गोष्ट लक्षात पाहिजे. आता हे अशी जी डिझाईन दिसते ती उघडल्यावर कशी दिसणार आहे ते पाहिजे आपल्याला. अगोदर कुठं उघडली जाईल घडी?
इकडं डावीकडे.
हा डावीकडं. मग आता अगोदर विचार करू काय होईल ते. हे बघा हे जे कापलेलं आहे ते कुठं जाईल? डावीकडं जाईल, बरोबर. हे कापलेलं त्याला जोडून येईल. व्ही केलंय तर व्ही ला उलट व्ही जोडलं जाईल, शंकरपाळी तयार होईल. हा दिवाळी जवळ आली ना. आता हे हे उलट व्ही सारखं खाली कापलेलं आहे ते कुठं येईल? ह्याच्याच बाजूला खालीच येईल. हे असं कापलेलं आहे ते कुठं येईल? ह्याच्याच बाजूला, काय वरच्या बाजूला, बरोबर बरोबर वरच्या. आणि इथं मात्र हे कापलेलं आहे की नाही, ह्याला जोडूनच असं कापलेलं येईल, जोडूनच इथल्या इथं शेजारी. बघा बरं आपण म्हणजे याची बरोबर आरशातली प्रतिमा होईल. आपण कापून कापलेली गडी उघडू, शेवटची गडी हो का असं झालं.
मध्ये शंकरपाळी व्हायची तिकट झालंय ते तुटलं नाही का माझ्याकडून थोडस कापताना? आलं लक्षात? आता आता मात्र कुठं उलगडलंय, उलगडायचं हे वरून खाली. मग कशातली प्रतिमा होणार आहे? पाण्यातील. आता पाण्यातलं तुम्हाला समजतंय, मासे आहेत तुम्ही, पाण्यातलं तुम्हाला लय माहित आहे. आता आता बघा हे, हा हे जे आहे हे शंकरपाळी आकाराचा किंवा जो आकार आहे तो आकार इथं मध्यभागी येईल. इथं हा वरचे तीन काय होतील बघा, हे हे बनलेलं एकदम खालच्या उलट होतील, पण वर थोबाड आहे रिकाम, खाली तोंड होईल एक नाही. हा हा आणि इथलं कुठं होईल, ह्यालाच ह्याला जोडलं जाईल इथल्या इथं जवळ शंकरपाळी आकाराचं. उभी शंकरपाळी, इथं आडवी होती, इथं उभी, जी आवडेल ती खावा. हं? पुढं बघा, त्यानंतर हे जर उलगडल्यानंतर कसं दिसणार आहे, खाली उलगडलं जाईल. आणि हे बघा, हा इथं पण झालं इथं. आणि हे अर्धवर्तुळचं सांगायचं राहिलं, इकडे इकडे येणार आहे ते. हे अर्धवर्तुळ म्हणजे हे बघा डिझाईन अशी तयार होईल. आलं का लक्षात? अशी डिझाईन. मग आपण इमॅजिन करायचंय अगोदरच उघडल्यावर काय होणार आहे ते. आपण कसा आता विचार केला, हे इकडं जाईल, ते तिकडं जाईल, हे कसं दिसेल, त्या पद्धतीनं विचार करायचा. हा झाला भाग कशाचा? चौरसाचा. आता दुसरा बघा वर्तुळ घेऊया दुसरा. आता बघा हे वर्तुळ छान वर्तुळ कापलंय, त्याबद्दल आधी अं, प्रसादच्या टाळ्या वाजवा बरं. पा हा चला बस. आता बघूयात वर्तुळ. हे बघा चौरस काढणं त्रिकोण कापणं सोपं आहे, वर्तुळ जरा अडचण करतो आहे की नाही? पण वर्तुळावरचे प्रश्न सोपे असतात, कापायला अडचण करते परंतु वर्तुळावर लगेच लक्षात येतं कुठून कुठं दुमडलंय, काय केलंय ते. हे बघा मग अशी आपण खालून दुमडलं होतं सुरुवातीला, आता नाही खालून दुमडायचं, हा वरून किंवा उजवीकडून डावीकडून, पण खालून नको आता. हा ना बरं उजवीकडून. हे बघा पण ते बदलून लागतंय बरं का पुन्हा एकदा, ती जी आपण धरलेलं. हे बघा उजवीकडून, उजवीकडून दुमडलं, हे लिहिलेलं आहे याच्यावर, काय हरकत नाही. उजवीकडून दुमडलं. आता तुम्ही मला सांगा कुठून दुमडायचं, खालून का वरून? बरं वरून तर वरून. पावभाग तयार झाला का नाही? नेहमी लक्षात घ्या, चा दोन वेळा दुमडलं का कुठून पण वर्तुळाचा पाव तयार होतो भाग. एक वेळा दुमडलं की हा अर्धा होतो, दोन वेळा दुमडलं की पाव, आणि जर तीन वेळा दुमडलं तर ए वाढत असतो का? वाढत असतो का दुमडल्यावर?
चौ पावचा अर्धा, बरोबर. म्हणजे आठवा भाग होतो. आठवा, हा चौथा आहे, तो आठवा भाग तयार होत असतो. लक्षात येतं की नाही? आठवा भाग तयार होतो. आता इथं पाव, मग करायचंय का आठवा भाग? करायचा तर करू. पुन्हा कुठून दुमडू? वरूनच दुमडू. वरून हे बघा असं दुमडलं, झाला आठवा भाग. हा आठवा भाग तयार झाला हा. वन, हे बघा एक अंश छेद आठ, आठ भागापैकी एक भाग तयार झालेला आहे आपला आता हा छोटासा, आहे का नाही? आता बघा आपल्याला फक्त डिझाईन कुठं जाते हे सगळ्या गोष्टी लक्षात येण्यासाठीच आहे. हे मध्ये काय करतो मी, मध्येच कापून टाकतो. हे सेंटरचाच भाग कापला. हा शेंडाच कापला नाकाचा. हम्म हम्म. आता बघा इथं चौरस करू का? चौरस आहेत काय बी होईल कट करताना. हा हे कापला एक, आणि इथं वी कापू अजून दोन कापू. आपल्याला जे सोपं कापायला येतेच, आपल्याला डिझाईन काय होते ते कळतंय, पण कापायला सोपं जावं असं. हे बघा आता हे कितव्या भागात आहे रे? वर्तुळाचा कितवा भाग तयार झालेला आहे?
आठवा.
म्हणजे आठ असे भाग तयार होणार आहेत उघडल्यानंतर, हे लक्षात घ्यायचं. आता बघा सुरुवातीला काय होईल, कसं उघडावं लागेल मला? खालून वर. मग विचार करा हे व्ही कुठे येईल आणि हे कापलेलं कुठे येईल, नीट बघा आता. हे खालचा चौरसाकार भाग कुठे जाईल? वर. आणि हे व्ही कुठे जाईल? आता बघूयात तुमचं म्हणणं आलंय का बरोबर. हे बघा, हा शेंडा तर शेंड्याचं ते कापलेलं कट होत जाईल आता. हे बघा, हे पहिल्यांदा उघडतो मी वर, हे वर उघडलं आणि हे बघा हा खालचा भाग वर गेल्याचं दिसेल तुम्हाला, असं तयार झालं. बघा हा जो भाग होता का हा वर गेला, कारण कशातली प्रतिमा? पाण्यातील. खालचा भाग वर गेला. आता हा पाव भाग झालाय. आता अजून आपल्याला कुठून उलगडावं लागेल? अजून बी वरच आहे, दोनदा वरून दुमडलंय. मग आता काय होईल? हे बघा आणखी वर जाताना हे हा जो भाग आहे तो सगळ्यात वर जाईल, हा त्याच्याहून दोन नंबरला खाली, हा खाली तीन नंबरला, आणि हा सगळ्यात जवळ ह्याच्या ह्याच्या जवळ. म्हणजे बघा हे बघा, आ झाला का नाही बघा बरं, कसा झाला बघा बरं, झालं का नाही? हा सगळ्यात शेवटी गेला, सगळ्यात खालचा सगळ्यात वर, हे दोन नंबरचा वरून दोन नंबरला, तीन नंबरचा वरून तीन नंबरला आणि चार नंबरचा वरून चार नंबरला, इथंच शेजारी शेजारी. आणि आता कुठं कुठं उघडायचं शेवट? मग हे उलगडताना सरळ सरळ आरशातील प्रतिमा होईल. इथं हे वरचं वरच राहील, इथं हे दोन नंबरचं दोन नंबरला राहील, तीन नंबरचं तीन नंबरला, चार नंबरचं चार नंबरला, पाच नंबरचं पाच, सहा नंबरचं सहा नंबरला, सात नंबरचं सात नंबरला, आठ नंबरचं. आणि मग हे बघा आपली आकृती. आणि ते मधलं सांगायचं राहिलं, मधलं ते कापलेलं कापलेलं तसं दिसेल. मग बघा बरं कशी डिझाईन झाली आपली, कसं वर्तुळ छान झालंय. हम्म आहे की नाही? अशी उलगडल्यावर आपल्याला दिसणार आहे. लक्षात येतंय का? आता हे समजल्यानंतर आता त्रिकोण, त्रिकोणाचं पहा, हे आकृती आहे त्रिकोणाची. आता त्रिकोणाचं थोडंसं अवघड वाटतं बरं का आपल्याला. अगोदर आपण दोनच गाड्या घालून बघूयात, थोडंसं लक्षात घ्या. ए त्रिकोणाचं बघा, सुरुवातीला आपण उजवीकडून डावीकडे दुमडूयात. हे बघा, उजवीकडून डावीकडे दुमडलं. हे बघा असा त्रिकोण आहे, तर उजवीकडून डावीकडे दुमडल्यावर असा तयार झाला, असा तयार झाला, बरोबर. आता कसाही दुमडला जातो, त्यांच्या मनावर दुमडला जातो बघा. मग आकारावरून बघायचं, वरून खाली दुमडायचं आहे, तर हे वरून खाली दुमडल्यावर ह्या कोणावर येणार आहे का इथं, बरोबर. पुन्हा आणखी पहिल्यासारखा छोटा त्रिकोण तयार झाला. दोनच आपण गड्या घालूयात अगोदर. हे बघा, आता उलगडताना अगोदर आपण काय करूयात, खाली तीन व्ही काढूयात, एक दोन आणि तीन. हे बघा तीन कट केला. आणखी कुठं कट करू? इकडच्या बाजूला. बरं कसं कट करू आता आपल्याला, कारण दुसरी डिझाईनच काढता येई नाही, काय करावं.
त्याला ड्रॉइंग टीचर किंवा कार्यानुभवचे जे असतात का नाही त्यांना छान का कट करता येते. आहे का? ह्या बाजूला तुम्ही म्हणलात तसं कापलं. आता अजून कुठं कट करायचंय का? इथला इथला कोपराच कट करू असा असा हे पाव भाग असा करता येईल का बघूयात. हा अजून इथं हो का असं पण कट केलं. आता वरचं न कट करता कट करायचं तर करता येतंय, असं काही नाही. इथं पण चौकोन आकृती कट करू, काय अडचण नाही. चौकोन आयत काय होतंय ते हे बघा कापला पण. आता नीट लक्ष द्या, असा आपला त्रिकोण झालेला आहे तयार आहे का? हे खाली होतं असं, असा आकार हे असं आहे. आता पहिल्यांदा कुठं उघडेल? इकडच्या कोपऱ्यात, बरोबर. मला सांगा ही वरची बाजू कुठं जाईल रे अशा वेळेला? हा आता इथंच सगळी मजा आहे. ही ही हा भाग खालचा कुठं जाईल कट केलेला? तीन याचा खाली कोपऱ्यातून दुमडलंय आपण. बघा आता नीट लक्षात घ्या, खाली आलेला भाग, खालचा भाग, हे बघा खालचा भाग वर नाही, खालचा भाग उजवीकडे जातो. हम्म हे ही तर चूक होते. खालचा भाग कुठे गेला? उजवीकडे. बघा हे तीन, अजून एकदा दाखवतो, असं होती आकृती आपली, बरोबर. त्या कोपऱ्यात जातोय, कोपऱ्यात जातोय म्हणजे हा खालचा भाग, खालचा भाग इकडे वर जाणार, उजवीकडे जाणार आहे. आणि हा इथला भाग कुठे जाईल? इथला हे असाच जसा आहे तसा, असा क्रॉस आहे तसाच. हे बघा हे क्रॉस आहे तसाच गेला की नाही तिथं, आणि हा मात्र इकडच्या बाजूला. आता काय होईल? आता काय कसं उघडायचं आपल्याला आता? खालून, आणि हे असं असं उघडलं ना आपण आता असा, मग आता कसं तो म्हणलं होतं शेवटी, हा मग ते असं उघडावं लागेल आपल्याला. हे बघा अशा पद्धतीनं, म्हणजे बघा डिझाईन कशी झाली. इथं जे तीन कापले होते ते इथं तीन आले, इकडं मात्र दोन आले, इकडच्या बाजूचे इकडच्या बाजूचे इकडे गेले. मध्ये कापलेलं एक दोन तीन, कारण घड्या दोन पहिले कापलेली पुन्हा दोन घड्याचं, असे तीन. अशा पद्धतीनं थोडा त्रिकोणाचा आकार तयार झालेला आपल्याला दिसेल. हे प्रश्न एक मी प्रॅक्टिकली दाखवला असेल तरी तुम्ही थोडं त्रिकोणाचे प्रॅक्टिकली स्वतः बघा काही, यानंतर तुम्हाला सोपे वाटणार आहेत प्रश्न. आलं का लक्षात? यानंतर मी तुम्हाला प्रत्येक प्रश्न हा सोडवून व्हिडिओच्या रूपानं पाठवेल. आलं का लक्षात?
चला, समजलं ना सगळ्यांना? तर आपण या ठिकाणी एकच एकच प्रॅक्टिकल घेतलंय, तुम्ही तुम्हाला जास्त प्रॅक्टिकल करून बघावं लागेल. ओके.